नमस्कार, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. थंडीचे दिवस चालू झाले आहेत. मार्केटमध्ये पालेभाज्या एकदम फ्रेश आणि मस्त मिळतात आणि तुमची मुलं जर पालेभाज्या खात नाहीत अशी जर तुमचीही तक्रार असेल तर एकदा पालकपासून बनवलेली ही रेसिपी नक्की बनवून पहा. मुलं पालक आवडीनं आणि मागून मागून खातील. तर त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय. आपण या ठिकाणी एक वाटण तयार करून घेणार आहोत. वाटण तयार करून घेण्यासाठी या ठिकाणी मी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. तर इथे मी लसूण घेतलाय, त्याची पाकळी थोडीशी जाड आहे. जर तुम्ही घेतलेला लसूण लहान असेल तर 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या या ठिकाणी घ्या. त्यासोबतच इथे मी 1 इंच आलं बारीक चिरून घेतलं आहे. त्यानंतर इथे मी 4 हिरव्या मिरच्या अशा मधून तोडून घेतल्या आहेत. आता तुमची मुलं तिखट कसं खातात त्याप्रमाणे हिरवी मिरची कमी जास्त घेऊ शकता. आणि इथे घेतलेली हिरवी मिरची तिखटाला कमी आहे त्यामुळे मी 4 वापरले आहेत. तुमच्याजवळ असलेली हिरवी मिरची जर तिखट असेल तर फक्त 1 किंवा 2 वापरली तरी चालेल. त्यानंतर आता या पदार्थाची चव दुप्पट तिप्पट वाढवण्यासाठी यामध्ये 1 चमचा अख्खे धणे घालायचे. धणे नक्की घाला, स्किप करू नका, यामुळे हा पदार्थ चवीला भन्नाट लागतो. त्यासोबतच एक छोटा अर्धा चमचा जिरे घातले आहेत. त्यानंतर आता हे सर्व साहित्य मिक्सरला फिरवून थोडंसं जाडसर ठेवूनच वाटून घ्यायचं. पूर्ण बारीक अशी याची पेस्ट तयार करायची नाही. तर इथे तुम्ही बघू शकता सर्व साहित्य मिक्सरला फिरवून मी थोडंसं जाडसर ठेवून वाटून घेतले. याची पूर्ण बारीक पेस्ट केलेली नाहीये आणि वाटून घेताना यामध्ये एक थेंबभरही पाण्याचा वापर करायचा नाही. त्यानंतर आता इथे मी 2 मूठ पालक एकदम बारीक चिरून घेतला आहे. तर इथे मी पालक चिरण्याआधीच स्वच्छ पाण्याने एक 2 ते 3 वेळा धुवून घेतला होता आणि चाळणीमध्ये निथळत ठेवला होता आणि त्यानंतरच चिरून घेतलाय. जर पालक चिरल्यानंतर तुम्ही धुवून घेतला तर त्याच्यामध्ये जे काही पोषक घटक असतात ते निघून जातात, त्यामुळे शक्यतो पालक चिरण्याआधीच स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. त्यानंतर आता यामध्ये आपण राहिलेलं सर्व साहित्य घालून घेऊयात. त्यासाठी इथे मी सर्वात आधी आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण घालून घेणार आहे. त्यानंतर हा पदार्थ खाताना छान खमंग लागावा यासाठी यामध्ये एक मोठा चमचा पांढरे तीळ घालायचे. पांढऱ्या तिळामुळे हा पदार्थ छान खमंग लागतो. पदार्थ खाताना तीळ दाताखाली आले की त्याची चव आणखी वाढते. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक छोटा अर्धा चमचा ओवा घेतलाय. ओवा हातावरती घ्यायचा आणि अशा पद्धतीने हाताने चोळून क्रश करून यामध्ये घालायचा. अशा पद्धतीने ओवा घातला की त्याचे फ्लेवर्स खुलून येतात. त्याचसोबत आता यामध्ये इथे मी पाव चमचा हिंग घेतली आहे, ती घालायची. हिंग घातल्यामुळे काय होतं, तुम्ही जो पदार्थ बनवताय तो पचायला सोपा जातो, त्याचप्रमाणे पदार्थाची चवही वाढते. एक छोटा चमचा हळद घालायची. त्यानंतर 1 चमचा इथे मी कश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे. तर इथे मी कश्मीरी लाल मिरची पावडर वापरली आहे जी तिखटाला कमी असते. आपण हिरवी मिरचीसुद्धा घातली आहे, त्यामुळे जर तुमच्या मुलांना जास्त तिखट आवडत नसेल तर लाल मिरची पावडर स्किप केली तरी चालेल. 1 चमचा किंवा चवीनुसार मीठ घालायचं आणि एक मोठा चमचा यामध्ये कच्चं तेल घालायचं.
त्यानंतर आता हे सर्व साहित्य आपण पालकमध्ये मिक्स करून घेऊया. आपण यामध्ये जे काही पावडर मसाले आणि मीठ घातलं आहे ते चिरून घेतलेल्या पालकमध्ये छान एकसारखं मिक्स झालं पाहिजे. तर इथे सर्व साहित्य मी पालकमध्ये छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. तर मसाले घातल्यानंतर पालकामध्ये ते सुरुवातीला यासाठी मिक्स करून घ्यायचे, कारण आपण मसाल्यांसोबत यामध्ये मीठसुद्धा घातलं आहे. पालकला स्वतःचं असं पाणी सुटतं आणि मिठामुळे सुद्धा पाणी सुटतं, त्यामुळे मसाले अशा पद्धतीने सुरुवातीला जे आपण पालक चिरून घेतलाय त्यामध्ये मिक्स करून घेतले की ते सर्व पालकमध्ये छान एकसारखे मिक्स होतात, पदार्थाची चव वाढते. त्याचप्रमाणे आपण यामध्ये जे पीठ वापरणार आहोत त्याचं प्रमाण जास्त होत नाही. तर इथे सर्व साहित्य पालकमध्ये मी छान एकसारखं मिक्स करून घेतले. आता यामध्ये अर्धी वाटी मी तांदळाचं पीठ घातलं आहे. आता या ठिकाणी ज्या वाटीने मी तांदळाचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने मोजून मी बेसन पीठ घेणार आहे. पण बेसन पीठ आपल्याला एका वेळी सर्व घालायचं नाहीये, तर थोडं थोडं करून घालायचं आहे आणि या पालकमध्ये मिक्स करून घ्यायचं. आपण या ठिकाणी जो हा पदार्थ बनवतोय त्यामध्ये पिठाचं प्रमाण जास्त नाही झालं पाहिजे, पालक जास्त प्रमाणात राहिला पाहिजे, तरच या पदार्थाची चव वाढते, पदार्थ चवीला एकदम भन्नाट लागतो. त्यामुळे बेसन पीठ लागेल असं थोडं थोडंच घालायचं, एका वेळी जास्त बेसन पीठ यामध्ये घालायचं नाही. तर तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ घातल्यानंतर तुम्ही पाहू शकता एक थेंबभरही पाण्याचा वापर न करता पालकला सुटलेल्या पाण्यामध्येच हे बेसन पीठ छान मिक्स झालं आहे. आता जोपर्यंत पालकला सुटलेल्या पाण्यामध्ये हे बेसन पीठ मिक्स होते तोपर्यंत यामध्ये पाण्याचा एक थेंबही वापरायचा नाही. ज्यावेळी पालकला सुटलेल्या पाण्यामध्ये बेसन पीठ मिक्स व्हायचं बंद होईल त्यावेळी यामध्ये लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि याचा एक छान असा गोळा तयार करून घ्यायचा. पण लक्षात ठेवा, जसं मी सुरुवातीलाच सांगितलं आहे, यामध्ये बेसनचं प्रमाण जास्त झालं, पालक कमी पडला तर हा पदार्थ चवीला छान लागत नाही. त्यामुळे शक्यतो लागेल असं बेसन पीठ घाला आणि लागेल असंच पाणी घाला आणि याचा गोळा तयार करून घ्या. तर इथे लागेल असं थोडं थोडं बेसन पीठ घालून आणि लागेल असंच थोडं थोडं पाणी घालून मी याचा छान गोळा तयार करून घेतला आहे. तुम्हाला दिसत असेल यामध्ये बेसन पिठाचं प्रमाण कमी आहे आणि पालकचं प्रमाण जास्त आहे. त्याचप्रमाणे मी या ठिकाणी एक वाटी बेसन पीठ घेतलं होतं, त्यातलं पाव वाटी बेसन पीठ म्हणजे पोहे खायच्या चमच्याने 4 चमचे बेसन पीठ शिल्लक राहिलं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही या ठिकाणी पालक किती घेतला आहे त्याच्यावरती सुद्धा बेसन पिठाचं प्रमाण अवलंबून राहील. त्यानंतर इथे मी स्टीमरचं वरचं भांडं घेतलं आहे. स्टीमरच्या खालच्या भांड्यामध्ये मी गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता या स्टीमरच्या भांड्याला आपण तेल आणि ग्रीस करून घेऊयात. तुमच्याजवळ जर स्टीमरचं भांडं नसेल तर तुम्ही एखाद्या चाळणीवरती सुद्धा हा पदार्थ वाफवून घेऊ शकता. तर इथे मी स्टीमरच्या वरच्या भांड्याला तेल लावून घेतले. त्यासोबतच आपण जो पिठाचा गोळा तयार करून घेतला होता त्यामध्ये सुद्धा एक मोठा चमचा तेल घालायचं. तेल घातलं की हे जे पीठ आहे ते हाताला चिटकत नाही आणि याचा व्यवस्थित गोळा तयार होतो. त्यामुळे एक मोठा चमचा तेल घालायचं. तेल घातल्यानंतर हा गोळा पुन्हा एकदा एकसारखा मिक्स करून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता पीठ जास्त प्रमाणामध्ये हाताला अजिबात चिटकत नाहीये.
त्यानंतर आता काय करायचं, हाताला सुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि आपण जो गोळा तयार करून घेतला आहे त्याचे 2 भाग करायचे आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्या पद्धतीने त्याचे रोल तयार करून घ्यायचे. तर इथे रोल तयार करून घेताना जास्त पातळही बनवायचे नाहीत आणि जास्त जाडसरही नाही, मध्यम जाडसर असे हे रोल तयार करून घ्यायचे. तर इथे मी एक रोल तयार करून घेतला आहे. आता याच पद्धतीने शिल्लक राहिलेल्या पिठाचा दुसऱ्या गोळ्याचा सुद्धा रोल आपण तयार करून घेऊयात. जर पीठ हाताला चिटकत असेल तर थोडंसं तेल हाताला लावून घेऊ शकता आणि त्यानंतर याचा रोल तयार करून घ्यायचा. तर आज आपण या ठिकाणी 4 ते 5 दिवस टिकणारी मस्त खमंग अशी पालकची वडी बनवतोय. तर इथे दुसरा रोलसुद्धा मी तयार करून घेतला आहे, स्टीमरच्या भांड्यामध्ये ठेवला आहे. तर स्टीमरच्या भांड्यामध्ये तयार केलेले रोल ठेवताना लक्षात ठेवा, मध्ये थोडंसं अंतर ठेवायचं. आपण यामध्ये थोडाही सोड्याचा वापर केला नाहीये तरीसुद्धा हे रोल शिजल्यानंतर म्हणजे स्टीम करून घेतल्यानंतर छान फुलतात. त्यामुळे रोल स्टीमरच्या भांड्यामध्ये ठेवताना थोडंसं मध्ये अंतर ठेवूनच ठेवून घ्यायचे. त्यानंतर गॅसवर स्टीमरच्या भांड्यामध्ये जे पाणी गरम करायला ठेवलं होतं ते सुद्धा गरम झालं आहे. आता त्याच्यावरती हे स्टीमरचं भांडं ठेवायचं, वरून झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवरती ही वडी एक 15 ते 20 मिनिटं स्टीम करून म्हणजे शिजवून घ्यायची. वडी मध्यम आचेवरतीच स्टीम करून घ्यायची आहे, कुठेही गॅसचा फ्लेम हाय किंवा लो करायचा नाही. तर इथे 15 मिनिटं मध्यम आचेवरती ही वडी मी छान अशी स्टीम करून म्हणजे शिजवून घेतली आहे. आता गॅस बंद करायचा, स्टीमरच्या वरती जे झाकण आहे ते काढून घेऊयात. त्यानंतर आता इथे मी एक सुरी घेतली आहे, तुम्ही या ठिकाणी टूथपिक घेतली किंवा एखादा चमचा घेतला तरी चालेल. सुरी अशा पद्धतीने आपण जे रोल तयार करून घेतले आहेत त्यामध्ये घालायची. तुम्ही पाहू शकता सुरी कोरडी बाहेर आली आहे, त्याला अजिबात पीठ चिटकलं नाहीये, म्हणजे ही वडी एकदम व्यवस्थित परफेक्ट अशी स्टीम झाली आहे, आतपर्यंत छान अशी शिजली आहे. त्यानंतर आता हे स्टीमरचं भांडं काढून घ्यायचं आणि पूर्णपणे हे तयार करून घेतलेले रोल थंड करून घ्यायचे. तर इथे स्टीम करून घेतलेले रोल पूर्णपणे थंड झाले आहेत. तुम्ही पाहू शकता स्टीमरच्या भांड्याला सुद्धा अजिबात चिटकत नाहीयेत, हाताला सुद्धा चिटकत नाहीयेत, एकदम परफेक्ट स्टीम सुद्धा झाले आहेत. आता हे रोल आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि कट करून याच्या वड्या तयार करून घेऊयात. तर या ठिकाणी तुम्ही तुम्हाला जेवढ्या आकाराच्या वड्या बनवायच्या आहेत, लहान, मोठ्या, मध्यम, त्यानुसार बनवू शकता. तुम्ही ते पाहू शकता वड्या एकदम छान परफेक्ट अशा तयार होत आहेत. मी जास्त मोठ्या किंवा लहान आकारामध्ये नाही तर मध्यम आकारामध्ये कट करून घेणार आहे. त्याचप्रमाणे तुम्ही पाहू शकता अजिबात पीठ सुरीला चिटकत नाहीये, म्हणजे वडीसुद्धा एकदम परफेक्ट अशी तयार झाली आहे. आता याच पद्धतीने दोन्ही रोल कट करून मी याच्या वड्या तयार करून घेते. तर इथे दोन्ही रोल कट करून मी याच्या वड्या तयार करून घेतल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता एकदम परफेक्ट आणि किती सुंदर वड्या तयार झाल्या आहेत. तर आता या वड्या तुम्ही अशा पद्धतीनेच खाऊ शकता किंवा थोड्याशा तेलामध्ये फक्त परतून घेऊन खाऊ शकता किंवा तळून घेऊन छान कुरकुरीत खुसखुशीत बनवून खाऊ शकता. तुम्हाला जर वड्या एक 4 ते 5 दिवस स्टोअर करायच्या असतील तर या स्टीम केलेल्या वड्या तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून स्टोअर करू शकता.
त्याचप्रमाणे मी या वड्या तळून घेणार आहे आणि यामधल्या थोड्याशाच वड्या मी तळणार आहे. बाकीच्या वड्या हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. जसं की मी सांगितलं, 4 दिवसापर्यंत या वड्या फ्राय करून परतून घेऊन तुम्ही कधीही खाऊ शकता. तर वड्या तळून घेण्यासाठी मी पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल छान कडकडीत गरम झालं आहे. त्यानंतर आता यामध्ये बसतील एवढ्या वड्या सोडून घ्यायच्या आणि मध्यम आचेवरती अलटीपलटी करत या वड्या छान सोनेरी रंग येईपर्यंत, वरून छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. वड्या मंद आचेवरती तळायच्या नाहीत, नाहीतर त्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये तेल शोषलं जातं आणि वड्या तेलकट होतात. त्याचप्रमाणे मोठ्या आचेवरती तळून घेतल्या. वडी तेलामध्ये सोडल्यानंतर गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवायचा. मीडियम फ्लेमवरतीच वडी खालच्या बाजूने छान फ्राय करून घ्यायची. एक मिनिटभर तरी वडी पलटी करायची नाही. खालच्या बाजूने ही वडी छान फ्राय झाली की चमच्याने पलटी करायची आणि अलटी पलटी करत मध्यम आचेवरती छान सोनेरी रंग येईपर्यंत वडी छान कुरकुरीत खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकता वडी छान सोनेरी रंग येईपर्यंत मध्यम आचेवरती मी तळून घेतली आहे. वडी तेलामध्ये सोडल्यानंतर तेलावरती फेस आला होता, बुडबुडे आले होते, ते सुद्धा पूर्णपणे कमी झाले आहेत. म्हणजे ही वडी आतपर्यंत छान तळली गेली आहे. आता ही तळून घेतलेली वडी आपण एखाद्या किचन पेपरवरती काढून घेऊयात, म्हणजे यामध्ये जे काही एक्स्ट्रा तेल असेल ते पूर्ण निघून जाईल. आणि आता याच पद्धतीने राहिलेल्या वड्यासुद्धा मी तळून घेणार आहे. त्याचप्रमाणे जसं की मी आधीच सांगितलं होतं, फक्त अर्ध्याच वड्या मी तळून घेणार आहे. राहिलेल्या वड्या हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. 4 दिवस या वड्या छान टिकतात. तर इथे मी जेवढ्या वड्या मला हव्या होत्या तेवढ्या तळून घेतल्या आहेत. वडी तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट अशी तयार झाली आहे. वडी आतपर्यंत एकदम छान तळली गेली आहे, कुरकुरीत खुसखुशीत झाली आहे. मी तुम्हाला या ठिकाणी वडीचा आवाज ऐकवते, तुम्ही वडीचा आवाज ऐकू शकता किती छान येतोय. त्याचप्रमाणे वडी तुम्ही पाहू शकता अजिबात तेलकट झाली नाहीये, आतपर्यंत सुद्धा तुम्ही पाहू शकता छान शिजली आहे आणि तळली गेली आहे. तर या थंडीमध्ये जर मुलं पालेभाज्या पालक खात नाहीत तर मुलांना ही वडी नक्की बनवून द्या. मुलं पुन्हा पुन्हा मागून आणि आवडीने खातील. चवीला एकदम भन्नाट जबरदस्त लागते. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.